अय, कुठं?
बघा पोरगीने काय केलं.
खाली मग कोण आणायला चालली?
हा होय, ये की इकडं.
ओळखू बी नाही आला कोणाला.
नाही, जरा गडबड आहे.
गडबड? कसली गडबड? खाली कोणी वाटबीट बघतात काय?
बाई बोलली.
इकडे ये.
काय झालं, काय केलं?
भेंडी तोडते वे.
हा, मग अजून काय तोडणार? तोड की तू बी, तुला बी होईन भाजी बिजीला. बर माधुरी, तेजू काय म्हणती ऐकलं का?
काय हो?
आम्ही आज दुपारी बाजारात गेलो होतो तेव्हा तू ना आतल्या जोडीनं इकडं होता म्हणा.
शेतामध्ये काय करत आहे?
जोडीनं नाही, मी तर माझ्या कामासाठीच आले होते.
तुझ्या कामासाठी होय?
काम करायला आली का हिंडायला आली?
चांगलीच काम आहेत की तुझी. लोकांच्या बिनलग्नाच्या पोरांना नादी लावायचं हाय की नाही ग? चांगलीच काम आहेत.
ओ वहिनी, असं काय पण काय बोलताय हो?
जेला दिसलंय तेच बोलतीया काय? आणि तसं बी तुला हाय की नवरा, त्यासोबत फिरत बस की. आमच्या पोराला कशाला नादीला लावलंय? हा, आणि तसं बी तुझं झालंय गेलंय, त्याचं व्हायचंय जायचंय अजून.
बघा काय करते बाई.
तसं काही नाही, हिनं जाताना पाहिलं असं म्हणून तुम्ही काय पण अर्थ नका लावू आता.
अगं अर्थ कशाचा काय लावायचाय तुम्हाला नको शिकू काय? आणि तू याच्या तोंड काळा करू राहिली ना, तुझ्या भोळ्या नवऱ्याच्या तोंडाकडे.
बाय.